सुमित्रा पाटील समडोळे यांचे निधन. कोगनोळी हालसिद्धनाथ नगरमधील जैन समाजातील प्रतिष्ठित महिला सौ सुमित्रा अण्णासो पाटील समडोळे, वय 94, यांचे शुक्रवार दिनांक 3 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पश्चात तीन मुले, एक मुलगी, सुना, जावई, नातवंडे असा मोठा परिवार आहे. येथील प्रतिष्ठित नागरिक आबा समडोळे व महावीर समडोळे यांच्या त्या आई होत. रक्षाविसर्जन शनिवार दिनांक 4 रोजी सकाळी 8:30 वाजता होणार आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल. पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.